सगळं उत्तम होईल. आणि एक सांगतो, जरूर प्रार्थना करा, जरूर प्रार्थना करा. प्रार्थना तारते. मी परवाच एक वाचलं, इंग्रजी मासिक होतं, पुण्याला माईकडे थांबलो होतो, तिथे एक इंग्रजी मासिक होतं आणि त्या मासिकामध्ये एक प्रार्थना असा लेख होता, फार सुंदर लेख होता. आणि लॉस अँजेलिसमध्ये संशोधन झालं याच्यावर. 393 हार्ट पेशंट त्या हॉस्पिटलमध्ये होते. सगळं हार्ट पेशंटचंच हॉस्पिटल होतं. 393 हार्ट पेशंट होते. मग तिथला जो प्रमुख होता त्याला प्रार्थनेवर विश्वास होता. अलीकडचीच गोष्ट आहे. मग त्यांनी काय केलं, 193 लोकांच्या करता 5-5 6-6 माणसं निवडली आणि त्यांना सांगितलं की हे बरे व्हावेत म्हणून तुम्ही प्रार्थना करा. ऐकून ठेवा, बरे व्हावेत म्हणून प्रार्थना करा. आणि त्यांनी असं लिहिलंय की 2 महिन्यामध्ये संशोधनाचं उत्तर असं आलं की ज्यांच्याकरता प्रार्थना केली नाही त्यांना 12 गोळ्या द्याव्या लागत होत्या आणि ज्यांच्याकरता प्रार्थना केली गेली ते फक्त 2 गोळ्यावर आले, त्यांना ऑपरेशन सुद्धा लागलं नाही. बघा काय प्रार्थना आहे ती, काय प्रार्थनेची ताकद आहे. म्हणजे कशाकरता सांगितलं.